वयानं तुमच्यापेक्षा लहान आहोत, तरीही तुम्हाला सल्ला देतोय. तुमचा कुटुंब कबिला वाचवा, तुमचं वतन वाचवा.
जेद्यांचं इमान इतकं हलकं वाटलं का राज? शहाजी महाराज साहेबांना दिलेलं वचना पुढं कशाची मातब्बरी राज? हे आणल्यात पाच पोरं तुमच्या मोर, सोडले तुमच्या नाव साहेबांच्या पायावर आणि वतन हे सोडलं वतन आऊसाहेबांच्या पायावर. स्वराज्यासाठी लढता लढता खस्त होऊ तेव्हा रणांगणातली हाडं सावरताना ज्या हाडातनं शिवाजी शिवाजी स्वराज्य स्वराज्य आवाज येईल, ती जे त्यांची समजा.